श्वेता, तुम्ही पाहताय News18 Lokmat. सकाळी 7च्या बुलेटिनची सुरुवात महत्त्वाच्या बातमीनं, ती म्हणजे मुंबईमध्ये कारमायकल रोडवरती स्फोटकं ठेवल्याप्रकरणी अटक करण्यात आलेले आणि सध्या NIAच्या कोठडीत असलेले निलंबित सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन वाझेची NIA कोठडी आज संपतेय. त्याची कोठडी वाढवून घेण्यासाठी NIA कोर्टामध्ये त्याला हजर करेल. पण त्यापूर्वीच सचिन वाझे विरोधात NIAनं UAPA कलमांतर्गत आरोप लावलेले आहेत. दहशतवाद्यांविरोधात लावण्यात येणारी कलमं सचिन वाझे विरोधात लावण्यात आली आहेत. NIAनं याची मुंबई सत्र न्यायालयातील विशेष कोर्टात याबद्दल काल माहिती दिली. आज या प्रकरणावर विशेष NIA कोर्टात सुनावणी होणार आहे. UAPA मध्ये देशविरोधात युद्ध पुकारणं, स्फोटकांचा वापर करणं असे गंभीर आरोप समाविष्ट असतात आणि आज NIA वाझेची कोठडी आणखी वाढवून घेण्याचा प्रयत्न करेल. या प्रकरणात आज NIA काय माहिती कोर्टासमोर सादर करेल आणि त्यातून काय नेमके खुलासे बाहेर येणार आहेत याची सुद्धा सगळ्यांनाच उत्सुकता आहे. त्यामुळे वाझेला NIA कोर्टामध्ये हजर केलं जाईल, कारण त्याची कोठडी आज संपते. मात्र NIA वाझेची कोठडी वाढवून घेण्याची सुद्धा शक्यता आहे. कोर्टासमोर आता कोणते पुरावे NIA ठेवणार आणि त्यानंतर कोर्टामध्ये काय होतं हे पाहावं लागेल. मात्र आज सचिन वाझेची कोठडी संपत असताना त्याची कोठडी आणखी वाढवून घेतली जाते का हे देखील पाहावं लागेल. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. विवेक कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. विवेक, वाझेची कोठडी आज संपतेय, काय अधिक माहिती?
कारमायकल स्फोटक प्रकरणात निलंबित सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन वाझे यांची पोलीस कोठडी आज संपते आहे. NIA कोठडी आज संपते आहे. त्यांना आज विशेष NIA कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. पण त्यापूर्वीच NIAनं त्यांच्या विरोधात UAPA ची कलमं लावली आहेत. साधारणतः अतिरेक्यांविरोधात जी कलमं लावण्यात येतात, स्फोटकं ठेवणं, देशाविरोधात युद्ध पुकारणं, या गोष्टींचा यात समावेश आहे. आणि UAPA जेव्हा कलम लागतं तेव्हा सलग 30 दिवस NIAला त्यात कोठडी मिळत असते. त्यासोबतच आरोपपत्र दाखल करण्यासाठी देखील 180 दिवसांचा कालावधी मिळत असतो. त्यामुळे सचिन वाझे यांच्या अडचणी निश्चितपणे वाढलेल्या आहेत. या सगळ्या प्रकरणात रोज नवनवे आणि वेगवेगळे महत्त्वाचे खुलासे होत आहेत. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात sachin vaze यांची चौकशी करणं अत्यंत आवश्यक आहे असा युक्तिवाद NIA तर्फे केला जाईल आणि त्यांची कोठडी वाढवून घेण्याचा प्रयत्न केला जाईल. आज सकाळच्या सुमारास त्यांना कोर्टात आणलं जाईल आणि त्यानंतर NIA कोर्टासमोर नेमकी काय माहिती ठेवते याची सगळ्यांना उत्सुकता आहे, कारण यात अनेक धक्कादायक खुलासे गेल्या अनेक दिवसांमधून झालेले आहेत. UAP अंतर्गत त्यांच्या विरोधात आरोप ठेवण्यात आले असल्यामुळे त्यांना 30 दिवसांची NIA कोठडी NIAला मिळू शकते.
बिलकुल विवेक, तुर्तास थांबवते. मात्र आणखी एक महत्त्वाची बातमी आहे आणि त्या संदर्भात सुद्धा तुमच्याकडूनच माहिती घ्यायची. तुम्ही असेच राहा फोन लाईनवरती.
ही बातमी आहे, ats कडचे आरोपी आता NIAच्या ताब्यामध्ये आलेले आहेत आणि NIAनं या आरोपींना मुंबईमध्ये आणलं. mansukh hiren प्रकरणाचा तपास NIA कडे आहे आणि यामध्ये विनायक शिंदे, नरेश गोर NIAच्या ताब्यात आहेत आणि या दोन्ही आरोपींची पुन्हा एकदा चौकशी होणार आहे. त्यामुळे ats कडून या आरोपींना आता NIAच्या ताब्यामध्ये देण्यात आलेलं आहे. आणखी एक महत्त्वाची बातमी, मुंबईचे माजी पोलीस आयुक्त parambir singh आज हायकोर्टात जाणार आहेत. माझी बदली बेकायदेशीर आहे आणि मी केलेल्या आरोपांची चौकशी व्हावी अशी विनंती ते हायकोर्टाला करणार आहेत. त्यांच्या याचिकेवर तत्काळ सुनावणी होते का हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर parambir singh यांच्या याचिकेवर काल सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी झाली. आधी हायकोर्टात जा असे निर्देश सुप्रीम कोर्टानं त्यांना दिले. तसंच आम्ही हायकोर्टाला कुठलेही निर्देश देणार नाही, यावरती सुनावणी कधी घ्यायची हे हायकोर्टच ठरवेल असं देखील सुप्रीम कोर्टानं parambir singh यांना सांगितलं. पुन्हा जाऊयात, आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आहेतच आपल्या सोबत. विवेक, सुरुवातीला सुप्रीम कोर्टात गेल्यानंतर सुप्रीम कोर्टानंच परमबीर सिंहांना फटकारले, आधी हायकोर्टात जायला सांगितलंय, काय आणखी माहिती?
मुंबईतले माजी पोलीस आयुक्त parambir singh यांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका केली होती. त्यातले दोन मुद्दे महत्वाचे होते. एक तर त्यांची मुंबई पोलीस आयुक्त पदावरून बदली करून होमगार्डच्या डीजी पदी नियुक्ती करण्यात होती, त्याबद्दल त्यांचा आक्षेप आहे. आणि त्यासोबतच गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या संदर्भात त्यांनी अतिशय गंभीर आरोप केलेले आहेत. या दोन्ही गोष्टी संदर्भात आपण पहिले हायकोर्टात जावं असा निर्देश काल सुप्रीम कोर्टानं दिलेले आहेत. काल सुप्रीम कोर्टात जेव्हा ते गेले होते त्यावेळेस त्यांना म्हणण्यात आलं होतं की विचारणा करण्यात आली होती की तुम्ही गृहमंत्री अनिल देशमुख यांना प्रतिवादी का करण्यात आलेलं नाहीये, तर त्यांना अनिल देशमुख यांना देखील प्रतिवादी केलं जाईल. त्यामुळे अनिल देशमुख यांना देखील आता ही न्यायालयीन लढाई राज्याचे गृहमंत्री म्हणून लढावी लागणार आहे. त्यासोबतच parambir singh यांनी जो मुद्दा मांडला आहे बदलीचा, त्याचा देखील उल्लेख त्यांच्या याचिकेत असणार आहे. त्यामुळे आज ते हायकोर्टासमोर ही केस मेन्शन करतील आणि त्यानंतर हायकोर्ट त्यांना तारीख दिली आणि त्यावेळेस ती सुनावणी होईल. पण काल सुप्रीम कोर्टानं सांगितल्यानंतर आज ते हायकोर्टात येण्याची शक्यता आहे आणि त्यांची सुनावणीची कुठली तारीख असेल त्या गोष्टी देखील स्पष्टता आज मुंबई हायकोर्टातून येऊ शकेल.
बिलकुल विवेक, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आता सुप्रीम कोर्ट बुधवारी काय म्हणालं ते देखील आपण पाहूयात, कारण आरोप हे गंभीर आहेत हे आम्हाला मान्य आहे. रश्मी शुक्ला यांनी प्रशासनाबाबत गंभीर आरोप केलेले आहेत.
अनिल देशमुख यांचा प्रतिवादी म्हणून समावेश करण्यात आलेला नाही असं सुप्रीम कोर्टानं काय काय सांगितलंय ते आपण मुद्देसूद पाहतोय. कलम 226 अंतर्गत मुंबई हायकोर्टामध्ये याचिका करा असंही सुप्रीम कोर्टानं सांगितलं. त्यामुळे स्वतंत्र चौकशीचे आदेश देण्याचा हायकोर्टाला अधिकार आहे. सुप्रीम कोर्टानं परमबीर सिंहांना आधी हायकोर्टात जाण्यास सांगितलं. आता parambir singh आधी हायकोर्टात न जाता सुप्रीम कोर्टात का गेले तेही पाहूयात, कारण यातला मुद्दा क्रमांक 1 आहे. parambir singh यांनी त्यांच्या बदलीचा मुद्दा हा हायकोर्टात नेला असता तर त्यात त्यांना MAT म्हणजेच महाराष्ट्र ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल कडे जाण्याचे निर्देश देण्यात आले असते आणि सुप्रीम कोर्टाने त्यांना हायकोर्टात जाण्यास सांगितल्यानं या याचिकेवर आता हायकोर्टातच सुनावणी होऊ शकेल. दुसरा मुद्दा, या प्रकरणात गृहमंत्री अनिल देशमुख यांना प्रतिवादी का करण्यात आलं नाही असा सवाल विचारत हायकोर्टात आता गृहमंत्र्यांना या प्रकरणात प्रतिवादी करण्यात येईल आणि या प्रकरणी देशमुख यांना न्यायालयीन प्रकरणामध्ये आपली बाजू मांडावी लागेल. तर parambir singh यांनी कोर्टात आणलेलं प्रकरण गंभीर आहे असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. त्यामुळे parambir singh यांनी मुंबई पोलीस आयुक्त पदावरती असताना याबद्दल का काही ते बोलले नाहीत या सत्ताधाऱ्यांच्या युक्तिवादावर सुप्रीम कोर्टाचं निरीक्षण parambir singh यांना हायकोर्टामध्ये युक्तिवादासाठी वापरता येईल. त्यामुळे सुप्रीम कोर्टानं बुधवारी काय काय निरीक्षणं नोंदवली आहेत ही आपण मुद्देसूद पाहिली आणि त्यानंतर परमबीर सिंहांना सुप्रीम कोर्टानं या मुद्द्याकरता हायकोर्टामध्ये जाण्याच्या सूचना दिल्या आहेत. तर parambir singh यांनी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावरती केलेल्या आरोपांची न्यायालयीन चौकशी करण्याचा निर्णय महाविकास आघाडी सरकारनं घेतलाय. निवृत्त न्यायमूर्ती या आरोपांची चौकशी करतील. राज्य सरकार लवकरच हा चौकशी आयोग नेमणार आहे. काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या प्रकरणावर चर्चा झाली. काल कॅबिनेट बैठक झाली आणि त्यानंतर गृहमंत्री अनिल देशमुख यांनी एक ट्विट केलं. चौकशी लावली तर स्वागतच करेन असं देशमुखांचं ट्विट आहे. दूध का दूध पाणी का पाणी व्हावं आणि आरोपांची चौकशी करा, मुख्यमंत्र्यांना विनंती असं ट्विट गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केलं. रात्री उशिरा अनिल देशमुखांचं हे ट्विट आलेलं आहे. यामध्ये दूध का दूध पाणी का पाणी व्हावं असं त्यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. चौकशी लावली तर स्वागतच करीन.
तर पाहूयात अनिल देशमुख यांनी काय नेमकं ट्विट केलंय. आपण पाहतोय, मी माननीय मुख्यमंत्री महोदय यांना parambir singh यांनी माझ्यावर जे आरोप केले त्याबद्दल चौकशी लावून दूध का दूध पाणी का पाणी करावं अशी मागणी केली होती. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याची चौकशी लावली तर मी त्याचं स्वागत करेन, सत्यमेव जयते असं ट्विट गृहमंत्री अनिल देशमुख यांचं. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे आहेत फोन लाईनवरती. प्रफुल्ल, कॅबिनेट नंतर रात्री उशिरा आलेलं गृहमंत्र्यांचं हे ट्विट, काय माहिती?
आपण जर काल पाहिलं, कॅबिनेटची बैठक झाली. या बैठकीमध्ये जेव्हा प्रशासकीय कामकाज संपूर्ण संपलं त्यानंतर सर्व मंत्री पुन्हा एकदा बैठकीसाठी बसले होते आणि या बैठकीमध्ये ज्या पद्धतीनं अधिकाऱ्यांनी आरोप केलेले आहेत आणि प्रशासनाचं पत्र जे गोपनीय पत्र आहे ते बाहेर या ठिकाणी देण्यात आलं, या सगळ्यांची कायदेशीर चौकशी करावी अशी सर्व मंत्र्यांनी जी आहे मागणी लावून धरली. अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे निर्देश देखील या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी द्यावे या संदर्भातली देखील भूमिका सर्व मंत्र्यांनी घेतली. हे संपूर्ण प्रकरण काय आहे आणि कशा पद्धतीने हे संपूर्ण मांडण्यात आलं या संदर्भातलं स्पष्टीकरण जे आहे ते अनिल देशमुखांनी देखील दिलं होतं. आणि त्यावेळी अनिल देशमुखांनी सांगितलं की या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी आणि त्यानंतर संपूर्ण सत्य जे आहे ते बाहेर येईल अशी भूमिका जी आहे ती मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अनिल देशमुख यांनी मांडली होती आणि त्याच पद्धतीचं ट्विट त्यांनी रात्री उशिरा या ठिकाणी केलेलं आहे. आणि जर आपण संध्याकाळी पाहिलं तर मुख्यमंत्र्यांची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये देखील उशिरा एक निर्णय झाल्याची माहिती समोर येते आहे की या संपूर्ण प्रकरणाची निवृत्त न्यायाधीशामार्फत चौकशी केली जाईल अशी माहिती जी आहे ती समोर येईल आणि आज कदाचित पत्रकार परिषदेमध्ये त्याची घोषणा देखील होईल.
बिलकुल प्रफुल्ल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर काल राज्य मंत्रिमंडळाची बैठक संपल्यानंतर सभागृहातून सगळे अधिकारी बाहेर पडले. त्यानंतर फक्त कॅबिनेट मंत्री आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याच उपस्थितीत सर्व मंत्र्यांची महत्त्वाची चर्चा झाली. या चर्चेमध्ये अर्थातच भाजपकडून सातत्यानं होत असलेल्या गंभीर आरोपांवरती चर्चा करण्यात आली. या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली तेही पाहूयात. अधिकाऱ्यांना ओळखण्यामध्ये आपण कमी पडलो का या संदर्भात कॅबिनेटमध्ये चर्चा झाली असावी. फोन टॅप होत असतील तर कामं कशी होतील हा देखील एक चर्चेचा मुद्दा होता. अधिकाऱ्यांवर विश्वास ठेवायचा कसा, आपण सर्वांनी एकत्र लढलं पाहिजे. कॅबिनेट बैठकीनंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्र्यांमध्ये झालेला हा संवाद, आपण कसं काम केलं पाहिजे असं अशोक चव्हाण यांनी प्रश्न उपस्थित केला. फोन टॅप होतात ही गंभीर बाब आहे असं देखील सार्वजनिक बांधकाम मंत्री अशोक चव्हाण यांचं म्हणणं. तर आपण सर्वांनी एकत्र लढलं पाहिजे असं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे या चर्चेदरम्यान म्हणाले. तर नवाब मलिक आणि जितेंद्र आव्हाड यांचं म्हणणं होतं देवेंद्र फडणवीसांनी केलेले आरोप हे खोडून काढले पाहिजेत.
तर आपण अधिकाऱ्यांना ओळखण्यामध्ये कमी पडतोय का असा देखील प्रश्न जितेंद्र आव्हाड आणि नवाब मलिक यांनी उपस्थित केला. अधिकाऱ्यांवरती विश्वास ठेवायचा कसा असं देखील मंत्री जितेंद्र आव्हाड आणि नवाब मलिक यांचं म्हणणं. माझ्यावर झालेले आरोप खोटे आहेत, माझ्याकडून कोणताही पैशांचा गैरव्यवहार झालेला नाही असं गृहमंत्री अनिल देशमुख या चर्चेदरम्यान म्हणाले. राज्याचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस बदली रॅकेट प्रकरणावरून केलेल्या आरोपांनंतर राज्यातलं राजकीय वातावरण तापलंय आणि याचे पडसाद राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सुद्धा उमटले. परवानगीशिवाय फोन टॅपिंगच्या मुद्द्यावरून गृहनिर्माण मंत्री आव्हाडांनी टीकेची झोड उठवली. सरकारला बदनाम करण्याचा डाव असल्याचा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केला.
रश्मी शुक्लांच्या पत्रावरनं जो काही गदारोळ निर्माण झाला आहे त्या गदारोळाबाबत काही स्पष्टता यावी म्हणून मी साधनांच्या माध्यमातून महाराष्ट्राशी बोलतो. एक तर पहिली गोष्ट म्हणजे कोणाचाही फोन टॅप करायचा असेल तर त्याला अतिरिक्त मुख्य सचिव गृह यांची परवानगी लागते. रश्मी शुक्लांनी अशा प्रकारची ह्या नंबरची परमिशन घेतली होती का, तर त्याचं उत्तर कुंटे साहेबांनी नाही म्हणून दिलेलं आहे. रश्मी शुक्ला यांना फोन टॅपिंगची अतिशय वाईट सवय होती हे पूर्वीच्या गव्हर्नमेंटच्या काळापासून असलेला आरोप झालेला आहे. जेव्हा हे पत्र उघडकीला आलं त्यांच्याकडनं, त्यांनीच लिहिलेलं पत्र, तेव्हा त्यांनी जाऊन माफी मागितली, माझी चुकी झाली असं सांगितलं. म्हणजे हे जे फोन टॅपिंग आत्ताचे जे फोन टॅपिंग समोर येतं ना त्याच्याबद्दल माफी मागितली आणि सरकारने थोडंसं दयाळू होऊन सौम्य भूमिका घेतली. पण हा ह्या महाराष्ट्राला आणि महाराष्ट्र सरकारला बदनाम करण्याचा मोठा कट होता. आज
आता बातमी आहे कोरोना संदर्भातली, कारण पुणे जिल्ह्यामध्ये कोरोनाचा अक्षरशः कहर झालाय. बुधवारी दिवसभरात तब्बल 6741 नवे रुग्ण पुण्यामध्ये आढळलेत. पुणे शहरामध्ये 3509 नवे रुग्ण आढळलेत, तर पिंपरी चिंचवडमध्ये रुग्णांचा आकडा एका दिवसातला 1665 इतका आहे. जिल्ह्यामध्ये काल 42 रुग्णांचा मृत्यू देखील झाला कोरोनामुळे, तर दुसऱ्या लाटेतली ही सगळ्यात उच्चांकी आकडेवारी आहे. ग्रामीण भागामध्ये आढळलेले 1018 रुग्ण हा सुद्धा आतापर्यंतचा पुणे जिल्ह्यातला मोठा आकडा आहे. संपूर्ण राज्यात सर्वात जास्त रुग्ण जर कुठे आढळत असतील तर पुणे जिल्ह्यामध्ये.
तर बुधवारी राज्यामध्ये 31,855 इतक्या नव्या कोरोनाबाधितांची नोंद झाली. 95 कोरोनाबाधित रुग्णांचा मृत्यू झालाय आणि सध्या राज्यातला मृत्यूदर हा 2.09% इतका आहे. राज्यात 15,098 रुग्ण बरे होऊन घरी गेलेत काल. राज्यातला रुग्ण बरे होण्याचं प्रमाण अर्थात रिकव्हरी रेट 88.21% इतका आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यामध्ये कोरोनाच्या रुग्णसंख्येत मोठी वाढ होताना दिसतेय आणि कोरोनाच्या चढत्या आलेखावरती नजर टाकूयात. राज्यामध्ये कोरोनाचा आलेख हा चढताच दिसतोय. 20 मार्चला 27,126 रुग्ण सापडले होते. 21 मार्चच्या एका दिवशी 30,535 रुग्ण. त्यानंतर 22 मार्चला थोडीशी रुग्णसंख्या कमी दिसली, 24,645 एका दिवसातले रुग्ण होते. 23 मार्चला पुन्हा रुग्णसंख्या वाढली आणि 28,699 रुग्ण एका दिवसाला. तर 24 मार्च हा दिवस उच्चांकी रुग्णसंख्येचा ठरलाय आणि 31,855 इतकी विक्रमी संख्या कोरोना रुग्णांची एका दिवसातली संपूर्ण राज्यातली. याच संदर्भातली मोठी बातमी, कोरोनाचे रुग्ण वाढत असल्यानं नांदेड जिल्ह्यामध्ये लॉकडाऊन लावण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलाय. आजपासून नांदेड जिल्ह्यात लॉकडाऊन आहे. हॉटेल, बार्स यांना घरपोच सुविधा देता येईल, मात्र त्यासाठी प्रशासनाची परवानगी अनिवार्य असेल. मद्यविक्री पूर्णपणे बंद ठेवण्यात येणार आहे. 25 मार्च ते 4 एप्रिल पर्यंत जिल्ह्यामध्ये लॉकडाऊन असणार आहे. गेल्या 24 तासात नांदेडमध्ये कोरोनाचे नवीन 1165 रुग्ण आढळलेत, तर 6 जणांचा मृत्यू झालाय. सध्या नांदेडमध्ये ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या 7,816 इतकी आहे. इतरही महत्त्वाच्या घडामोडी सविस्तर पाहणार आहोत एका छोट्याशा ब्रेक नंतर. पाहत रहा News18 Lokmat. ब्रेकनंतर स्वागत आणि एक मोठी बातमी आहे. मुंबई गोवा महामार्गावर असलेल्या भोस्ते घाट आणि कशेडी घाट या दोन्ही डोंगरांवर मोठा वणवा लागला. अख्ख्या डोंगरानं पेट घेतला आणि या वणव्याचं स्वरूप इतकं भीषण आहे की 10 किलोमीटरवरून वणव्यानं पेटलेला डोंगर दिसतोय आणि या वणव्यामुळे तिथल्या वन्य प्राण्यांच्या जीवाला देखील धोका निर्माण झालेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खेड तालुक्याजवळ मुंबई गोवा महामार्गावर असलेल्या भोस्ते घाट आणि कशेडी घाट या दोन्ही डोंगरांवर इतका मोठा वणवा पेटलेला आहे की अख्ख्या डोंगरानं घेतलेला हा पेट इतकं भयानक हे दृश्य आहे, भीषण असं दृश्य की 10 किलोमीटर दूरवरून सुद्धा वणव्यानं पेटलेला डोंगर हा स्पष्टपणे दिसतोय आणि तिथल्या वन्य प्राण्यांच्या जीवाला मात्र धोका निर्माण झालाय.
आणि वेळ झाली आहे या बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची. मात्र News18 लोकमतच्या प्रेक्षकांना एक आवाहन, सध्या कोरोनाचे रुग्ण मोठ्या संख्येनं वाढतायत आणि म्हणूनच आपण मास्क घालणं सुद्धा तितकीच मोठी गोष्ट आहे, महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे मास्क घाला आणि कोरोनाला दूर ठेवा. यासोबतच वेळ झाली या बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची. नमस्कार.